विडा महापूजा उत्सव सोहळा मिती मार्गशीर्ष शुक्ल 13 रविवार दिनांक 24/12/2023 ते मंगळवार दिनांक 26/12/2023 पर्यंत आयोजित केला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून विडा महापूजा व महाप्रसादाचा अमृत पर्वणी लाभ घ्यावा. स्थळ श्रीराम मंदिर सहागाव खोपी. निमंत्रण चौखांब श्रीराम मंदिर सहागाव खोपी खेड.
Welcome to my YouTube channel.
नमस्कार मंडळी, तर आपला मागचा जो व्ह्यू आहे तो तुम्ही बघून समजलंच असाल की आपण आता सध्या गावी आहे. तर गावी ह्या कारणाने मी आलेलो आहे की ते गावी आज आमच्या श्रीराम मंदिर सहागाव, तर या मंदिराचा आपल्या श्रीराम मंदिराचा 3 दिवस विडा याचा कार्यक्रम आहे. तर विडा म्हणजे काय, तर माझ्या माहितीनुसार जसं आपण मुंबईमध्ये जो भंडारा आपण ज्या मार्फत जो कार्यक्रम करतो तर त्याच पद्धतीमध्ये हा आमच्या गावी हा विडा म्हणून हा 3 दिवस सतत 3 दिवस हा कार्यक्रम होणार आहे. तर हा विड्याचा जो काही कार्यक्रम आहे तो सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी होत नाही. तर ह्याच कार्यक्रमाची सर्वची धावपळ चाललेली आहे. तर बॅनर इथे तिथे लावण्यात येत आहेत. जसं आम्ही एक खोपी फाट्यावरती आता उभे आहोत. तर या आपण बघूया तर कोणत्या पद्धतीने कसा कार्यक्रम होतोय तो. हे सहागाव खोपी मंदिर श्रीराम मंदिर चा जो काही विडा महापूजाचा जो काही उत्सव सोहळा आहे तर त्याचा एक बॅनर इथे लावण्यात आलेला आहे.
7 वर्षांनी येणार, 7 वर्षांनी,
तर मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो कार्यक्रम आहे तो प्रत्येक वर्षी होणारा कार्यक्रम नसतो. हा 6-7 वर्षाच्या नंतरला, बरोबर ना,
7 वर्ष, 7 वर्षांनी, 7 वर्षांनी मंदिरामध्ये महापूजा.
तर 7 वर्षानंतर या मंदिरामध्ये महापूजा असा आयोजित करण्यात कार्यक्रम येतो. जे काही तयारी चालली आहे फक्त आपल्या मंदिराची, त्याचा बॅनर आम्ही फक्त लावतोय. आणि आता ह्याच्यानंतर तुम्हाला मी अजून एक बॅनर आपल्याला लावायचा आहे. एक बॅनर ऑलरेडी तर मी लावून आलेलो आहे. तर ह्याच्यानंतर जी मंदिरामध्ये जी काय ज्या पद्धतीने सजावट झालेली आहे ती तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर हे महेश दादा, महेश भोसले उर्फ बंड्या दादा, त्यांची गाडी आहे. तर त्यांच्यासोबत आपण बॅनर लावायचा प्रयत्न करतोय. आणि बॅनर ठेवण्यासाठी ही गाडी उत्तम होती आमच्याकडे, दुसरा काही पर्याय नाही आमच्याकडे. तर चला मी तर उशीर न करता आपण जाऊया दुसरा बॅनर लावायला. तर पहिला बॅनर आपण खूप चांगल्या पद्धतीत तिथे उभा केला आहे मित्रांनो. आता हा जो बॅनर आपण लावण्यात आलेला आहे हा बॅनर आहे हा धामणन आणि हे वरती शिरगाव, ही माझी सासरवडे वरती. तर हा धामणन फाटा यालाच म्हटलं जातं. आणि इकडनं खालती गेला तर तुम्ही खेड येतं आणि राईट घेतला तर आमचं खोपी गाव. तर हे अशा पद्धतीत हा आपला दुसरा बॅनर आहे जो इथं उभं करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर चला आपण पण जाऊन त्यांना थोडं सहकार्य करूया. आपला बॅनर जो आता चांगल्या पद्धतीने इथे उभा केलेला आहे. तर आपले हे भाऊ आहेत, हा विना भाई, पप्पू आणि आपले बांड्या दादा. तर चला, या सर्वांचं सहकार्य या बॅनरसाठी. आणि बरेच मंडळी आपल्या मंदिरातसुद्धा उभे आहेत, जे तिथे खूप मोठी मेहनत करतात. आता वाजले 1:45, तर अजून बरंच काम बाकी आहे. बंड्या दादा परत पुन्हा घेऊन जातील आपल्या मंदिराजवळ, बरोबर ना? तर चला चला. बघा मित्रांनो, हा इकडनं एक गेट आहे. या समोरचा जो आपल्याला दिसतोय तो हा एक समोरचा एक गेट आहे मंदिराला वरच्या बाजूने या खालच्या रस्त्याने येताना. आणि वरच्या रस्त्याने येताना हा एक इथं गेटचं काम चालू आहे, जिथे हे सर्व मी आपले मित्रमंडळी इथं काम करतायत. आणि मंदिराच्या बाहेर मित्रांनो हे बघा अशा पद्धतीत हे दिवसाचं तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो ही सजावट. तर तुम्हाला नक्कीच रात्री ही जी काय लाईटिंग होईल ती नक्की तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर हे बघा, हे आपलं मंदिर श्रीराम मंदिर सहा गाव खोपी. ही जी पूर्ण सजावट मंदिराच्या बाहेरना किंवा ही आतली बाहेरची जे काही गेट लावण्यात येत आहेत किंवा लावणार आहेत, तर ती जी सजावट जी काही केली आहे ते आपले लवेश भोसले. तर ही सर्व मेहनत ह्यांच्या मित्रांनो. तर हे त्यांचे डेकोरेटर लवेश भोसले हे आहेत, बरोबर ना?
सद्गुरू डेकोरेटर खोपी.
सद्गुरू डेकोरेटर खोपी. तरी मित्रांनो आमच्या गावातलेच आहेत, असं कोणी बाहेरचे नाहीत, आम्ही गावकरीच आहे सर्व. तर ही सर्व मेहनत ह्यांची आहे. जी काही डेकोरेट चालली आहे, सजावट चालली आहे, ती तुम्ही पाहून अंदाजा लावू शकता की मुंबईमध्ये हे लाखोच्या वरती काम जाईल. हे जे डेकोरेटर आहे ना, हे लाखोच्या वरती काम जाईल. तर तुम्हाला मी दाखवीनच आता.
अजून पूर्ण झालं तर कमसे कम हे काम बाहेर जर पार्टी तर 1.5 लाखाचं काम आहे सगळं.
हां, तर मित्रांनो बघा, मंदिरासाठी हे म्हणजे आता काय असेल ते मला माहिती नाही, पण खूप चांगल्या पद्धतीत आतले जे काय मांडव घातलेलं आहे किंवा जे वरचे काही छत घातलेले आहे ते खूप चांगल्या पद्धतीत आणि चांगल्या कपड्याचा वापर केलेला आहे.
हां.
खूप सुंदर आहे. आणि आपण संध्याकाळी या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला एकदा नक्कीच जी फायनल सजावट होईल ती नक्की तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन या कार्यक्रम चालू व्हायच्या आधी,
आधी हां, उद्या आपलं म्हणजे उद्याला फायनल होऊन जातं सगळं आपलं सकाळपर्यंत.
है ना.
आज.
आणि बरीच मेहनत घेतात मित्रांनो, ह्यांची पूर्ण टीम आहे. मित्रांनो येतं जरा. तर मित्रांनो हे बघा, हे सर्व आपली मित्रमंडळी आहे सर्व आपली, ही पण सर्व मुलं गावातलीच आहेत. आणि या सर्व मेहनतीला आपले लवेश भोसले आणि ही यांची पूर्ण टीम आहे. की या टीमनी जे जे काही डेकोरेट केलेलं आहे हे सर्व ह्या पूर्ण टीमनी केलेलं आहे. तर मी आपल्या सर्व टीमचं खूप आपल्या गावाकडनं किंवा माझ्या वतीने किंवा माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
तर असं तुम्ही खूप खूप कामं मोठी मोठी करा, जेणेकरून तुमचं नाव होईल या गावात नाही तर मी तर म्हणतो पुन्हा महाराष्ट्रात होईल, है ना.
नाही, आपण बरेच मोठे काम करतो. हे लांब लांब इथून बऱ्याच ठिकाणी मोठमोठे यात्रा करतो, मोठमोठे उत्सव असं मोठमोठे सभेची कामं करतो.
तर बघा मित्रांनो नक्कीच, आणि ही जी व्हिडिओ चालली आहे जिथपासून आपल्यासोबत जे लवेश भोसले आपल्यासोबत आहे त्या व्हिडिओच्या पूर्ण शेवटपर्यंत मी त्यांचा नंबर पण तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईन. नक्कीच तुम्ही घ्या. आपल्या जवळचं कोणी खोपी गावाचे किंवा इथलं कोण जवळचं असेल, ज्यांना असं वाटत असेल की लवेश भोसले यांनी आपल्या कार्यक्रमात किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये लवेश भोसले यांनी आपल्याला सहकार्य करावं, तर तुम्ही त्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
हो, नक्की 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 करू सगळं सगळं.
तर मित्रांनो हे बघा, आता आपण इथं मंदिरामध्ये प्रवेश केला आहे आणि हे आमचं श्रीराम मंदिर आणि हे श्री हनुमान मंदिर आणि ही मंदिरातली जी मधली जागा आहे आणि ही मंदिराच्या बाहेरची जागा, हे सेम दोन्ही बाजूला जागा तेवढीच आहे. आणि मित्रांनो हे बघा, हे वरती आहे ना, हे छत केलं आहे मित्रांनो. डेकोरेटरबद्दल खरंच मनात ना खूप वा असं शब्द येतोय, खूप छान सुंदर. तर हे अशा पद्धतीत हा असा छत मारलं मित्रांनो. तर तुम्हाला आता मी हे वाजले तुम्हाला वाटतं 2, 2:15, तर त्या दरम्यान मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण नक्कीच ह्या व्हिडिओची शेवट मी इथली जे काही लाईटिंग केल्याच्या नंतरला तुम्हाला एकदा नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, हे बघा मित्रांनो, जबरदस्त. हे मंदिराकडची दुसरी बाजू मित्रांनो. तर हे बघा, इथली सुद्धा सजावट अशा पद्धतीत केली आहे, खूप छान. तर बघितलात मित्रांनो, या अशा पद्धतीत आपल्या पूर्ण श्रीराम मंदिर सहागावचं जे मंदिर आहे तर या मंदिराची अशा पद्धतीत सजावट केलेली आहे. तर बरंच काही अजून तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न नक्कीच करणार आहे. जो काही कार्यक्रम इथे होणार आहे 3 दिवस, तर त्याचा मी थोडं थोडं का होईना पण तुमच्यापर्यंत तो कार्यक्रम नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आणि चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या खोपी गावातलं किंवा या गावाच्या कार्यक्रमाबद्दल जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि जर माझं बोलण्याचं काही चुकलं असेल किंवा जर मी काही माहिती नसताना काही शब्द बोललो असेल तर त्याबद्दल मला माफ करावं. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ दिवसाची आहे, तर तुम्हाला जो संध्याकाळचा जो व्ह्यू आहे इथला किंवा जी काही सजावट आहे, जे काही डेकोरेट झालेलं आहे ते तुम्हाला आता मी लगेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला ते पण पाहून घेऊ.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.